नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघ द्विवार्षिक निवडणुकीचा आज पाचोऱ्यात मतदान सकाळी 7 वाजेपासून मतदानास सुरू झाले आहे. तहसील कार्यालयात मतदान केंद्रावर शिक्षक आपले मतदानाचा हक्क बजावत आहेत. सुमारे 69,000 शिक्षक मतदार यंदा आपला आमदार कोण होणार हे ठरवणार आहेत. नाशिक शिक्षक मतदारसंघातील उमेदवारांमध्ये चांगली चुरस निर्माण झालेली आहे. बाजी कोण मारणार हे बघणे उत्सुकाचे ठरणार आहे.
मी प्रमोद गरुड, माध्यमिक विद्यालय खडकदेवळा, माध्यमिक शिक्षक, पतपेढी जळगावचा माजी संचालक. आज दिनांक 26 शिक्षक मतदारसंघ नाशिक विभाग नाशिक या मतदारसंघाची आज निवडणूक होत आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं मी या ठिकाणी आपल्या सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींना शिक्षकांच्या अनेक वेगवेगळ्या ज्या समस्या आहेत, जुनी पेन्शन योजनेच्या संदर्भात असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या, या सोडवण्यासाठी आपला प्रतिनिधी हा विधान परिषदेत पाठवण्यासाठी आपण आवर्जून मतदान नक्की करावं. मी सुद्धा या निवडणुकीमध्ये सहभागी झालो, मतदानामध्ये सहभागी झालो आणि पुनश्च एकदा आपल्याला विनंती करतो की सर्वांनी या मतदानामध्ये सहभागी व्हावं. धन्यवाद.